नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींना, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं गेल्या सतरा वर्षापासून स्पर्धा परीक्षेमध्ये विशेषतः शिक्षक भरती क्षेत्रामध्ये सर्वोत्तम निकाल देणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्षाचे स्वागत करतो. आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी या ऍप्लिकेशन मध्ये विविध प्रकारचे जे लाईव्ह रेकॉर्डेड टेस्ट सिरीज हे सगळे कोर्स चालतात. हे कोर्स कसे घ्यायचे एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ पाहून या आपल्या कुठलाही कोर्स घेण्यासाठी काय प्रक्रिया करायची हे सहज समजून जाणार आहे. एक गोष्ट अजून एक महत्वाची तुम्हाला सांगायची की लवकरच महाराष्ट्र राज्याच्या शिक्षक पात्रता कसोटी या परीक्षेची जाहिरात येणार आहे. केंद्राच्या शिक्षक पात्रता कसोटीची जाहिरात आली सात सात दोन हजार चोवीस रोजी परीक्षा आहे. मात्र त्याच्यानंतर महाराष्ट्राची जाहिरात येऊन त्याच्या अगोदर शिक्षक पात्रता कसोटी होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या परीक्षेच्या परिपूर्ण तयारीचा पेपर एक असो पेपर दोन असो, या परीक्षेच्या परिपूर्ण तयारीचा ज्याच्यामध्ये recorded lecture, live lecture, P D F notes, test अशा प्रकारचा परिपूर्ण कोर्स आपल्याकडे रेडी आहे. आणि एवढंच नाही, मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक विषयाची टॉपची फॅकल्टी, टॉपचे मार्गदर्शक आपल्याकडे मार्गदर्शन करणार आहेत. आणि हाच काय, तुम्हाला पाहिजे तो विषय, पाहिजे तो कोर्स तुम्ही घेऊ शकता आपल्या ऍप्लिकेशन मध्ये. एक मिनिटाचा व्हिडिओ आहे, म्हणजे तुम्हाला काय प्रोसेस करायची हे समजून जाईल. चला पाहूया आपण की प्रोसेस काय करायची. एक नंबरची स्क्रीन पहा, इथं प्ले स्टोअरला जा आणि प्ले स्टोअर मध्ये आपलं शेळके मास्टरमाइंड अकॅडमी असं ऍप्लिकेशन इथं टाईप करा. टाईप शेळके मास्टर टाईप केलं तरी लगेच खाली तुम्हाला शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशनचं नाव येईल. गुगल तेवढा आपल्याला ओळखतो. याच्यानंतर पुढे पहा, आपल्याला अशा प्रकारचा लोगो, अशा प्रकारचा लोगो असणार ऍप्लिकेशन तुम्हाला इथं दिसेल. आणि मग त्या ऍप्लिकेशन इथं दिसलं की इथं इन्स्टॉल करायचं दुसऱ्या स्टेजला. झालं इन्स्टॉल. आता इन्स्टॉल झाल्यानंतर कधी कधी तुम्हाला अशी तीन नंबरची ही जी स्क्रीन आहे ही स्क्रीन दिसू शकते. तर इथं सर्वात खाली तुम्हाला यूज अनादर मेथड असा जो ऑप्शन आहे, यूज अनादर मेथड, त्यावर क्लिक करायचं. ठीक आहे, त्यावर या लॉग इन विथ व्हॉट्सअपवर नाही, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर चौथ्या क्रमांकाची स्क्रीन तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. तिथं तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा. नंबर टाकला, तिथं तुमचा नंबर टाकल्यानंतर प्रोसीड सेक्युअरली याच्यावर क्लिक करायचं. प्रोसीड सेक्युअरली यावर क्लिक केल्यानंतर पाचव्या क्रमांकाला झालं, तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन तुमच्यासमोर येईल.
त्या अगोदर इथं जेव्हा याच्या पुढे तुम्हाला हर्ष श्रीवास्तव, हर्ष श्रीवास्तव अशा प्रकारचं नाव दिसेल, त्या जागेवर तुमचं नाव टाकायचं आणि let's get started अशा ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला ऑल कॅटेगरीज नावाच्या ऑप्शनला टिकमार्क दिसेल आणि त्याच्या खाली process and continue, save and continue अशा ऑप्शनवर क्लिक करायचं. यानंतरची स्क्रीन तुम्हाला अशी दिसेल की ज्यामध्ये तुम्हाला अनेक कोर्स दिसतील. त्यातल्या तुम्ही कोर्सेस नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. कोणता कोर्स घ्यायचा आधी कोर्सेस वर क्लिक केलेलं इथं की तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढच्या स्क्रीनवर इथं सर्च फॉर कोर्सेस म्हणजे इथं टाईप करायला जागा येईल. मग इथं फॉर एक्झाम्पल तुम्हाला टीईटी चा कोर्स घ्यायचा होता तर तुम्ही टीईटी टाकलं बघा, टीईटी पेपर दोन सामाजिक शास्त्र आला, टीईटी पेपर एक आला, टीईटी पेपर दोन गणित विज्ञान आला. ठीक आहे, तर अशा रीतीनं तुम्हाला हे कोर्स ओपन झाले. मग तुम्हाला समजा यातला कोणता कोर्स घ्यायचा, टीईटी पेपर एक. ओके, मग टीईटी पेपर एक नावाची ही स्क्रीन तुम्हाला ओपन झाली. ही ओपन झाल्यानंतर इथं पहा तुम्हाला I am interested नावाचा ऑप्शन दिसेल. त्या I am interested नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं की त्यानंतर कधी कधी तुम्हाला राज्यांची यादी येईल, आपलं महाराष्ट्र निवडायचं आणि मग अशा प्रकारचा मेसेज येईल. तर हा मेसेज तुम्हाला काय सांगतोय की तुमच्या व्हॉट्सअपला किंवा तुमच्या टेक्स्ट मेसेज मध्ये तुम्हाला एक मेसेज आलाय, तो तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये दिसेल आणि मग हा नोटिफिकेशन मध्ये दिसणारा मेसेज हा असा असेल. मग इथं पहा, इथं एक लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक केलं किंवा इथं आहे बाय नाव, या बाय नाव वर क्लिक केलं की तुम्हाला लगेच पेमेंट करण्याची अशा प्रकारची ऑप्शन ओपन होतील. मग पहा गुगल पे, फोन पे, पेटीएम किंवा अदर दुसऱ्याचा युपीआय टाकून सुद्धा तुम्हाला इथं पेमेंट करता येईल. आता अजून एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला इथं क्लिअर करतो. पाठीमागं पहा, ज्याच्या मोबाईलमध्ये कोर्स घ्यायचा आहे त्याच्याच मोबाईलमध्ये ही सगळी प्रोसेस करायची, त्याच्याच मोबाईलमध्ये. पण एक गोष्ट लक्षात राहू द्या, काय तर जर ज्याच्या मोबाईलमध्ये कोर्स घ्यायचा आहे त्याच्या मोबाईलमध्ये जर पेमेंटची व्यवस्था नसेल तर हा आलेला जो मेसेज आहे त्यानं ज्या मोबाईलमध्ये फोन पे, गुगल पे, ज्या मोबाईल मधून तुम्हाला पेमेंट करायची तो मेसेज जशाचा तसा व्हॉट्सअपनं तिकडे फॉरवर्ड करायचा, पाठवायचा. तो स्क्रीनशॉट करून नाही, हा मेसेज असाच्या असा पाठवायचा. ठीक आहे, आता पाठवल्यानंतर मग त्या मोबाईलमध्ये त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला असे ऑप्शन येतील आणि पेमेंट केले की झालं, you have successfully enrol in शिक्षक पात्रता कसोटी टीईटी पेपर एक.
या स्टार्ट लर्निंग नाव वर क्लिक केलं की तुमचं पेमेंट झालं, तुमचा कोर्स सुरू झाला. आता कोर्स कसा पाहायचा याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, पण कोर्स कसा घ्यायचा यासाठीचा हा व्हिडिओ आहे. अगदी ज्यांनी टीईटी सीटीईटी जे पात्र आहेत त्यांच्यासाठी टॉपची फॅकल्टी असणारी आगामी होणारी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी, शिक्षक भरती प्रक्रियेतील शेवटची लढाई, शेवटची परीक्षा, हाही कोर्स आपला live lecture, recorded lecture, P D F notes आणि टॉपिक टेस्ट या सर्वांचा परिपूर्ण सुरू आहे. तुम्हाला जॉईन करायचा असेल तर सांगितलेली प्रोसेस करा. कुठं? तर आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY application मध्ये. चला, कोर्स कसा घ्यायचा याची प्रोसेस तुम्हाला सांगितली. याच्यानंतर कोर्स कसा पाहायचा, ऍडमिशन घेतल्यानंतर कोर्स कसा पाहायचा याचा व्हिडिओ मी लगेच तुम्हाला पाठवतो. धन्यवाद. Thank you, thank you very much.